श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. सहा जुलै रोजी आली आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्या म्हटलं की आपण या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. आपल्या घरामध्ये जी काही विघ्न असतील, संकट असतील तर ती दूर करण्यासाठी या दिवशी उपाय केले जातात. त्याचबरोबर माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांची देखील या दिवशी विधिवत पूजा केली जाते. अमावस्या तिथीला आपल्या पितरांना तर्पण केलं जातं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरावरील विघ्न, संकट, बाधा दूर होण्यासाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या ज्येष्ठ अमावस्येच्या रात्री आपल्याला आपल्या घरामध्ये मी ज्या पाच वस्तू सांगणार आहे तर त्या पाच वस्तू जाळायच्या आहेत. ज्या वस्तू जाळल्यामुळं तुमच्या घरामध्ये जे असणारी इडापिडा असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा एखाद्याची नजर लागली असेल, दृष्ट लागली असेल, विघ्न येत असतील, आजारपण असेल किंवा इतर कोणतेही कितीही मोठं संकट विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. आता या कोणत्या अशा पाच वस्तू आहेत याविषयीची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी मेहनत करत असतो, कष्ट करत असतो. परंतु कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील आपण कमवलेला पैसा असेल किंवा घरामध्ये सुखसमृद्धी टिकत नाही. आपल्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, विघ्न या येत असतात. मग मुलांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, पतीच्या व्यवसायासंबंधित असेल किंवा घरामध्ये सतत असणारे आजारपण, घरामध्ये सतत होणारे वादविवाद, कलह किंवा एखाद्यानं तुमच्या घरावर केलेली करणीबाधाही असेल, तर अशा या सर्व अडचणीमुळे, या समस्यामुळे आपण त्रस्त असतो आणि म्हणूनच आपण कोणते ना कोणते उपाय, सेवा या दूर होण्यासाठी आपण करत असतो. असे साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय जर आपण काही विशिष्ट तिथींना जर करत असो तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं आणि आपल्यावरील ही सर्व संकट, विघ्न दूर होण्यास देखील मदत होत असते. आणि म्हणूनच आपल्याला अमावस्या तिथीला हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. जो उपाय केल्यामुळे तुमच्या घरावर कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. आता मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे ज्येष्ठ अमावस्येच्या रात्री. तसेच दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येच्या रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. तर या ज्येष्ठ अमावस्येच्या रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे, परंतु सकाळीच आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळी आंघोळ करत असताना आपल्या कुटुंबातील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ, थोडंसं खडं मीठ, गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. त्याचबरोबर पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि अशा या वस्तू टाकून आपल्याला या दिवशी स्नान करायचं आहे. यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, ज्यामुळं आपल्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला पितरांना तर्पण करायचं आहे. त्याचबरोबर सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. देवी देवतांची भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. दिवसभर भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी गाईला, कुत्र्याला आणि कावळ्याला आपल्याला खाऊ घालायचं आहे. हे जे खाऊ तुम्ही गाईला, कुत्र्याला, कावळ्याला खाऊ घालत असाल तर ते आपले जे पूर्वज आहेत, पित्र आहेत, तर त्यांच्यापर्यंत पोहोचत असतं. त्याचबरोबर या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यामुळं तुम्हाला शक्य असेल त्यानुसार तुम्हाला या दिवशी दानधर्म अवश्य करायचा आहे. तुमच्या दारामध्ये एखादं जर भिकारी किंवा एखादी गरीब व्यक्ती येत असेल तर ती तुमच्या कुवतीनुसार तिची तुम्हाला सेवा करायची आहे. तिला दानधर्म, अन्न दान करायचं आहे, जेणेकरून तुमचे हे जे हे पित्र आहेत, पूर्वज आहेत, तर ते कोणत्याही रूपात तुमच्या दारामध्ये येत असतात आणि अशा प्रकारे आपल्याला ही दिवसभर सेवा करायची आहे. त्यानंतर आता हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी अमावस्येच्या रात्री तिन्ही सांजेला करायचा आहे. आता तिन्ही सांजेला जर शक्य झालं नाही तरी देखील रात्री दहा वाजण्याच्या अगोदर आपण हा उपाय करू शकता. तर हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी असणार आहे. शक्यतो घरातील कर्त्या व्यक्तीनं हा उपाय करायचा आहे. तर तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, आपल्या देवघरात दिवा लावायचा आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, देवी देवतांची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला ज्या पाच वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. आता ही प्लेट घेत असताना तुम्ही न वापरातली प्लेट घ्यायची आहे, म्हणजेच ही प्लेट आपल्याला या वस्तू जाळल्यानंतर याच्यासोबतच फेकून द्यायची आहे. तर यासाठी एक प्लेट घ्यायची आहे, अगदी जुनी असेल फक्त प्लॅस्टिकची सोडून घ्यायची आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये मी तुम्हाला ज्या वस्तू सांगत आहे तर त्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम घ्यायचे आहे तर एक मुठभर खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मुठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला भीमसेनी कापराच्या चार ते पाच वड्या ठेवायच्या आहेत. या झाल्या तीन वस्तू. आणि त्यावर तुम्हाला ठेवायचा आहे एक तुरटीचा खडा. तुरटीचा खडा हा अगदी सुपारी एवढा असेल तरी देखील चालेल, परंतु यावर तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे किंवा त्यापेक्षा मोठा असेल तरी देखील चालेल. आणि त्यावर पाचवी जी वस्तू ठेवायची आहे तर ती चार तमालपत्राची पानं. तमालपत्राची पानं ठेवत असताना कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत. अखंड पानं आपल्याला ठेवायची आहेत. तुम्ही जर या उपाय करत असताना, हाच उपाय असेल किंवा इतर कोणतेही उपाय करत असताना तुम्ही उपायासाठी ज्या काही वस्तू घेत असाल तर त्या वस्तू अखंड असायला हव्यात. माता लक्ष्मीला अखंड वस्तू या अत्यंत प्रिय आहेत आणि तुम्ही उपाय करण्यासाठी अखंड वस्तू घेत असाल तर त्याचं अखंड फळ तुम्हाला प्राप्त होत असतं आणि त्यामुळे तुम्हाला तमालपत्राची चार पानं ही अखंड घ्यायची आहेत. तर अशा या पाच वस्तू तुम्हाला या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. या पाच वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम आणि श्री सुक्तमचं तुम्हाला पठण करायचं आहे. पठण जर होत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल, मोबाईलमध्ये श्रवण करू शकता लावून. त्याचबरोबर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या सर्व वस्तू आपण देवासमोर ठेवायचं आहे आणि मी तुम्हाला हे जे जप सांगितलेले आहेत तर ते करायचं आहे. हे सर्व करत असताना शक्य असेल तर कुटुंबातील सर्व व्यक्तींनी त्या ठिकाणी शक्य असेल तर थांबावं आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. अगदी सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि या वस्तू तुम्हाला अभिमंत्रित करायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू तुम्हाला त्याच ठिकाणी पेटवायच्या आहेत. त्यानंतर या वस्तू पेटवून आपल्या देवघरावरून माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूवरून सात वेळा तुम्हाला ओवाळायच्या आहेत. ओवाळून झाल्यानंतर तुमच्या घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा असे या प्रकारे या वस्तू ओवाळायच्या आहेत. आता हे करत असताना जर या वस्तू जर विजत असतील, हा जाळ विजत असेल तर यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती शोषून घेण्याचं काम करत असतो आणि भीमसेनी कापराच्या सुगंधानं आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि या मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू सर्व तुमच्या घरामध्ये जी काही बाधा आहे, विघ्न आहे, आजारपण आहे तर त्या दूर करणाऱ्या सर्व वस्तू आहेत. आणि म्हणूनच तुम्हाला दर अमावस्या तिथीला या वस्तू जाळायच्या आहेत. त्याचबरोबर संकष्टी असेल, एकादशी असेल किंवा शनिवारी देखील तुम्ही या वस्तू जाळल्या तरी देखील चालेल, परंतु शक्य होत नसेल तर तुम्ही अमावस्येला किंवा पौर्णिमेला या वस्तू तुमच्या घरामध्ये जाळायच्या आहेत. आणि अशा प्रकारे सात वेळा फिरवून झाल्यानंतर तुमचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या बाहेर यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये ही सर्व विघ्न, संकट, बाधा इथूनच येत असतात, म्हणून या दरवाजावरून देखील तुम्हाला सात वेळा हे फिरवायचं आहे, ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर घराच्या बाहेर दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला या वस्तू फेकून द्यायच्या आहेत, कोणालाही इजा होणार नाही अशा प्रकारे. आता हा उपाय करत असताना जो व्यक्ती हा उपाय करत आहे तर त्याने कोणाशी काहीही न बोलता अगदी शांतपणे मनापासून हा उपाय करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या कुटुंबावर जे काही विघ्न असेल ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरामध्ये येत असताना हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. जी प्लेट आपण घेतलेली आहे तर ती प्लेट देखील आपल्याला फेकून द्यायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला अखंड चार लवंगा घ्यायच्या आहेत, कुठे तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात आणि याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये करायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे, नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होईल किंवा एखाद्यानं बाधा केली असेल, एखाद्याची नजर दोष असेल, कोणतंही कितीही मोठं संकट असेल तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर अशा प्रकारे अगदी साधी सोपी सेवा आहे. तर तुम्ही ही ज्येष्ठ अमावस्येपासून सुरू करायची आहे. दर अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी किंवा शनिवार या तिथींना तुम्ही ही सेवा करू शकता. शक्य झालं नाही तरी देखील अमावस्येला किंवा तुम्ही पौर्णिमेच्या रात्री ही सेवा करत राहायचं आहे, जेणेकरून तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.
माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.